नमस्कार मित्रो, कालच्या व्हिडिओत आपण बलात्कार पीडित आणि ॲसिड पीडित महिलांसाठी असलेल्या मनोधैर्य योजनेची माहिती घेतली. आजच्या व्हिडिओत आपण शासनाच्या महिलांसाठी असलेल्या काही इतर योजनांची माहिती घेणार आहोत. महिला सन्मान योजना, यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या विधवांनी पुनर्विवाह केला तरीही त्यांना पेन्शन सुरू राहणार आहे. मानवी तस्करी रोखण्यासाठी बारा संवेदनशील जिल्ह्यात स्पेशल सेल व जलद सुनावणीसाठी स्पेशल कोर्टची स्थापना करण्यात आलेली आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी रोड सेफ्टी ॲप तयार केलेले आहे. महिला आरोग्य योजना, महिलांसाठी कमी दरात सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून दिले जाते. महिला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तीनशे साठ दिवसांची मॅटर्निटी लीव्ह म्हणजेच प्रसूती रजाही दिली जाते. महिला स्वावलंबन योजना, महाराष्ट्राचे हिरकणी प्रकल्पांतर्गत महिलांना सरकारने कौशल्य विकास प्रशिक्षण दिलेले आहे. प्रज्वला योजनेअंतर्गत कर्जबाजारी महिला उद्योजकांना कर्जाची परतफेड करता यावी यासाठी सरकारतर्फे त्रेसष्ट करोड रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. एम एस एम ईच्या माध्यमातून महिलांसाठी तीन लाख नोकऱ्यांची योजना आहे. माझी कन्या भाग्यश्री योजना, यामध्ये थोडासा सुधार करून शासनाने लेक लाडकी योजना आणलेली आहे. याबाबतचा माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. अधिक माहितीसाठी women child dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. पंतप्रधान सुकन्या समृद्धी योजना, या योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या दहा वर्षाखालील मुलीचे बँक खाते उघडू शकता. मुलीच्या भविष्यातील शिक्षण, लग्न व होणारे अपत्य याचा खर्च यासाठी पालकांनी तयार व्हावे याचे प्रोत्साहन या योजनेतून मिळते. अधिक माहितीसाठी जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा बँकेला भेट द्या. अस्मिता योजना, ही योजना ग्रामीण महिला आणि शाळकरी मुलींच्या अकरा ते एकोणीस या वयोगटासाठी आहे. या योजनेअंतर्गत मुलींना पाच रुपयाच्या माफक दरावर आठ सॅनिटरी नॅपकिन्सचे पॅक दिले जातात. ग्रामीण महिलांसाठी पॅड चार रुपये ते एकोणतीस रुपयाच्या दराने महिलांद्वारे पुरवले जातात. अधिक माहितीसाठी R E G Asmita dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट देऊ शकता. शुभमंगल सामूहिक विवाह योजना, विधवा आणि निराधार महिलांच्या मुलींच्या विवाहासाठी काही रक्कम सरकार मदत म्हणून देते. विधवा आणि निराधार स्त्रियांच्या एक वर्ष पूर्ण झालेल्या मुली या योजनेसाठी पात्र आहेत. अधिक माहितीसाठी M R dot Vikaspedia dot in agriculture slash policies and schemes या संकेतस्थळावर भेट देऊ शकता. उज्ज्वला योजना, महिलांच्या लैंगिक शोषणाच्या अनैतिक व्यापारात प्रतिबंध करण्यासाठी आणि पीडितांची सुटका, पुनर्वसन व पुनर्स्थापना करण्यासाठी ही योजना राबवण्यात येते. स्वाधार योजना, या योजनेअंतर्गत संकटग्रस्त महिलांच्या पुनर्वसनासाठी संरक्षण, संगोपन, शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षणासाठी अर्थसहाय्य मिळते.
प्रतिज्ञा आंदोलन, बालविवाहावर प्रतिबंध लावण्याशी ही योजना संबंधित आहे आणि बालविकास करण्यासाठी या आंदोलनामार्फत कार्य केले जाते. नई रोशनी, यात अल्पसंख्याक महिलांच्या नेतृत्व गुणांचा विकास केला जातो. मित्रो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.